आहे. जरा सरक ना भाऊ. एवढा मोठा भाऊ नाही.
गेलो.
का दादा, हे बघा नाश्ता चप्पल गेलेले आहे. उडी मारतात. अरे नाश्ता चप्पल गेलेली. हे बघा रिॲक्शन आलेला आहे. मोठं मोठं मोठं
चालू आहे.
चालाय नाही का? हे बघा गाईज, काय सांगतात आशिष दादा? होय भेटलेला आहे डोमेरा.
डोमेरा डोमेरा डोमा.
हे बघा गाईज, तुम्ही बघू शकता.
आता निघायचंच होतं ती घरी.
आता निघणारच होती. आता तुम्ही हे ते भेटलेलं आहे आम्हाला. हे बघा आशिष दादा.
हे बघा एक डोमा आला, डोमा.
Hi guys.
पाणी टाक, पाणी टाक आपला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आल्यात परत इकडे पिकनिक मनवायला. थोडे फिशिंग पण करणार, थोडे कुकिंग पण करणार आणि थोडी मजा मस्ती पण करणार. तर पहिला आपण एक आणले, एक नवीन टेक्निक केले. आपण घरी लावल्यात आणि एक मोठी लांबलचक दोरी लावले. तर आपण टाकून ठेवणार, त्याच्यानंतर आपण कुकिंग करणार. कुकिंग केल्यानंतर आपण थोडं मग एन्जॉय वगैरे करणार, पोहायला जाणार मस्त पाण्यामध्ये. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अब इकडे आंबा खातोय. येता येता आम्हाला रस्त्यात आंबा भेटला, तर आंबा खाला सर्वांनी. तर चला, हे बघा, हे आपण याला 10 गरी लावल्यात आणि एकदम पूर्ण असं लावून घेतलेलं आहे. हे आता आपण जाणार तिकडे पाण्यामध्ये टाकून ठेवणार, एक अर्धा तासपर्यंत टाकून ठेवणार. त्याच्यानंतर बघणार आपल्याला काय भेटतंय का नाही. चला, हा बघा इकडे आपण अख्खं पूर्ण दोरी लांब केलाय, त्याला पार लावलात. इकडे जितेश आहे आणि आता हा घेऊन आम्ही जाणार इकडे पाण्यामध्ये टाकणार. हे बघा इथे पोहायला लागल्यात. चला आता आम्ही घेऊन जातो. जितेश हे चाल.
हो.
नाही, आम्ही आता चालणार पाण्यामध्ये टाकणार.
टाकायला ये बघ देखो. आशिष काका पुढे चाललेला आहे.
पावरकडे
आम्ही पण चाललोय बघा.
हे पावकी उभ्या उभ्या पावकी तो पावर उभ्या.
इकडे आपण टाकून ठेवलाय, ते खाली दगड आहे,
काय मग
तिकडे आपण टाकून ठेवलाय. आता अर्ध्या तासानंतर बघू काय भेटते का नाही, तोपर्यंत आम्ही पोहतो.
नाही भेटलं का मग कट्टी मी कधीच नाही येणार.
स्टॉप करते. अशीच का मिळते?
एन्जॉय.
म्हणजे डुबाते नेऊन दे म्हणा पहिले सुकला पण नाही गाडलं.
आशिष काका
आम्ही आता ठेवलंय पाण्यामध्ये, ठेवलं टाकून ठेवलंय. अर्धा तास आपण बघू, तोपर्यंत आपण हे बघा मॅगी करू इकडे, मस्त मॅगी बिगी बनवू, खाऊ पिऊ, त्याच्यानंतर परत मग बघू.
चल ते ठेवीस तर ते ग
इथं तू याला ते पाथऱ्याला तो चिखल बिकल लावून घे ना, दुया लाकडं बिकडं जमा करा.
बाबा, तेच चालू.
हे बघा इकडे एवढी लाकडं आणल्यात आणि इकडे छोटेसे आपण चूल करू, त्याच्यावरती आपण पाथले बिथले ठेवून मस्त मॅगी बनवू.
हे बघा गाईज, आता मी चिखल लावलेला आहे. हे बघा पूर्ण सेटअप झालेला आहे, आता फक्त पाथेला सुकू द्या.
आणि आग लागायची बारी आहे, अजून आग लागल्यानंतर आपण हे करू. आता इकडे आग लागली आपली मस्त बड्या मोशकत नाही. <coughs> गरमीमध्ये अजून गरमी झाली आपली. हे भावा 2-3 डायलॉग मार आपले. हे मिस्टर लावू मी पातेला घे, पातेला.
हा गाईज, कसं गाणं बोललो मला सांगा तुम्ही. I have nobody but my own.
आपला पातेला म्हणलं, पातेला पातेला गरम होऊ दे, टिकटाक. एक नंबर. टाक पाणी, टाक पाणी टाक. हे बघा गाईज, इकडे आग लावले, पाणी गरम ठेवलाय अंगदवाला. हे अंगदवाचा अजून अरे
Guys मला चटका लागलेला आहे खूप.
याचा जबरदस्त चटका लागला.
अंगोला पाणी ठेवीला गरम करीत. मग थोड्याच वेळाला आता आम्ही आंघोळ करू. नाही रे, आता आपलं गरम पाणी झाला का नंतर आपण मॅगी टाकू.
चालले बरं.
हा पाणी एक नंबर गरम झालाय. हा बघा इकडे मॅगी, मॅगीचा खजिना.
गाईज, मी तुम्हाला सांगतो मॅगी
आता आपण सर्व मॅगी टाकून ठेवू. हे दोन दोन घे, जास्त नको करू. ते पातेलं कमी आहे, ते दोन नाही ते तीन टाक.
काय मग या बीजा मग करायचं.
हे मॅगी तोडून टाकू आपण. हा चटका लागला रे.
सगळ्यात भारी चटका गाईज मला लागला.
आणि कचरा डायरेक्ट जाऊ दे खाली.
हे बघा गाईज, आमच्याकडे हुलकी नाही मिळत, पण आमच्याकडे जुगाड आहे. इंडियावाले कसे जुगाड करतात तुम्हाला सगळं माहिती आहे, ते बघू शकता बघा. आणि हे कोण करते माहित आहे? आशिष दादा आमचा.
टाकला टाकला रे.
आपला आशिष दादा मसाला टाकणार आहे.
आशिष काका.
दोन इकडे दे सगळं, काय तूच का टाकणार आहे? हा तूच प्रो. हे बघा, मिनी पण घेतलेलं आहे, जिप्पी करून नाव आहे. हे बघा दादा, पटकन मसाला टाका. हे बघा, खूप सुंदर दिसतोय,
थांब,
सुंदर असं दिसत आहे.
तो वास आला.
गाईज, तुम्ही एक विसरत आहात की आमचा एक प्लेअर मिसिंग आहे,
तो कवीला गेला आहे
तो बोटीत गेला आहे. तर आता त्याला मी हे बघा त्याला करून दाखवतो.
मासे पकडायला.
तू
हे बघा गाईज, आपली मॅगी रेडी होते मस्त, एक नंबर.
पण मसाला खालताय गाईज, हे बघा दिसून येते तुम्हाला.
तो होईल. इकडे बघा, हा बघा, त्याला बघा, पहिला पहिला हा आला.
तुला पण भूक लागली का भाऊ?
हा
तुझ्या मम्मीला बोलव, पप्पाला बोलून आण जा.
हे गाईज, हे बघा आपली मॅगी झाले मस्त रेडी. हे बघा, यो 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 एकदम.
यो यो करता आहे, पण काय करायचं, ताटले आहेत चमचे नाही.
हे बघा, हे बघा तुटली. इकडे बघा,
मी तुला मम्मी रक्ष खाला नसेल केली कोणाला याला कोणाला.
हे बघा आपली मॅगी रेडी झाले. पाण्याखाली जाऊ, पाण्याजवळ आणि आपण तिकडे मॅगी खाऊ मस्त. चला भेटला घेत. गाईज, आता आपली मॅगी वेगळी सर्व रेडी झाले, आपण आणून ठेवले इकडे. आपण ते आता ते घरी टाकले ना, बोटलो बोलतात आमच्याकडे, ते आता आपण घेऊन येऊ, बघू त्याला काय भेटलं का नाही. भेटलं तरी चांगली गोष्ट आहे, नाही भेटलं तरी आपण मॅगीची एन्जॉयमेंट करू. तर चला आम्ही आणि जिथे जातो आता आम्ही. चल जिथे आता
हे बघा.
आम्ही चाललो आणायला.
गाईज, एकदा आता आपण टाकून बघितलं, काय भेटलं ना.
हे बघा, आता आम्ही सगळे मॅगी खाणार आहोत. ताटल्या दाखवा रे, ताटल्या दाखवा.
ये दादी है दादी बाबा.
हे बघा, आमच्या जियांश पण मॅगी बघा, मॅगी.
इवा मॅगी. गाईज,
जियांश खूप लबाड आहे गाईज. मला बोलला की मी मॅगी खाणार नाही, पण आता मॅगी खायला आलेला आहे. आणि नक्षलाच्या ताटलीच नाही दिली, कारण की हे पोवला नाही म्हणून. हे बघा गाईज, सगळ्यांना वाटे द्यायला लावल्यात.
ठीक आहे,
इथे ओम्याच्या पण जास्तीच टाक,
जरा जरा
घे ओम्या बाय.
ओम्याच्या पण जास्तीच टाक हनवेशची. हे काय टाकलेलं आहे तुम्ही, मला समजत नाही.
This is Maggi.
Maggi पण केवढीशी लाभलेली आहे. नक्ष बघा, थांबत पण नाही, खायला स्टार्ट केली आहे.
चला,
ह्याच्याकडे ताटली नाही मिळत म्हणून ह्या पातेल्यामधून खाणार आहे. आशिष भाऊ, काय सांगता तुम्ही, विचार बदलला का?
एक नंबर मॅगी झाले.
हे बघा काहीच, आशिष भाऊ कुठे बसलेला आहे.
जियांची कपिली.
इकडे बघा जितेश भाई, कशी लागली मॅगी भाई? कशी आहे? एक नंबर. मी पण खातो इकडे.
हे बघा गाईज, मी आता निर्गुणची स्टाईल करतो. खूप तिखट झालेली आहे.
थोडं असं असं वाटतंय
एन्जॉय विथ मॅगी इन समुंदरला. कशी लागली? तिखट तिखट.
एकदम.
गाईज, इकडे एन्जॉय मस्ती चालू आहे.
कारण की याने काहीच काम नव्हतं केलं आणि खूप एंडा करत होता.
देऊन टाक त्याला चॉप.
तडपडू नको. आता बघा काय, आता बघायला कसं चॉप देतो.
गाईज, आपली मॅगी वगैरे खाऊन झाली. हा बघा जिओ, हाय कर हाय.
हाय,
सा आम्ही जेवलो आता, मस्त मॅगी बिगी खाल्ली.
आम्ही जेवला तर माझी झाले.
हे बघा, इकडे एन्जॉय मस्ती करतात. ये ये ये, कम ऑन, आज दे मेरे को, आज दे, बचा लाओ तेरे को, आजा. अरे, इधर तो पानी नहीं है, मेरा पोपट हो गया रे.
इधर पानी है, इधर इधर से कितना पानी.
इधर इधर. गाईज, हे बघा, आपण दुसऱ्या इकडून इकडे पोहायला आलात.
देख मत पगली, मैं आ जाएगा. नको खाती.
याला बस.
हा, ये बघ.
ए, माझं, माझं. आशिष काका तुम्हाला काय लागली? ये बघा.
हम लग गए नांगे पे, ए नांगे पे.
हम मर गए, अरे हम मर गए.
Life is cool, bike is cool.
आता
Guys, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खालचा घंटा आहे तो पण वाजवा. पुढचा आता आशिष दादा बोलेल.
आणि आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला मजा मस्तीचे येत राहतील. Come on, guys. चला भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.